नैसर्गिक आपत्ती काळात सावरण्यासाठी जिल्ह्याचा नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या ठिकाणावरून जिल्ह्यातील एकशे सत्तर गावांवर करडी नजर ठेवली जाणार असून पावसाळ्यात परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रशासनाने पंच्याऐंशी जणांची टीम तयार केली असून चोवीस तास प्रशासन अलर्ट राहणार आहे. नैसर्गिक आपत्ती काळात सावरण्यासाठी जिल्ह्याचा नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. यासोबतच इतर तालुक्यातील नियंत्रण कक्षांना कार्यान्वित करण्यात आले आहे. या ठिकाणावरून एकशे एकोणसत्तर गावांसह इतरही ठिकाणी नजर ठेवली जाणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांची चोवीस तास आळीपाळीने नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. या ठिकाणच्या परिस्थितीला सांभाळण्यासाठी पंच्याऐंशी जणांच्या पाच टीम तयार करण्यात आल्या आहेत. यामध्ये पोलीस विभागातील वीस कर्मचारी, नगर परिषदेचे वीस कर्मचारी, यवतमाळ एसडीओ कार्यालयातील पंधरा कर्मचारी, उमरखेड एसडीओ कार्यालयातील पंधरा, वणी एसडीओ कार्यालयातील पंधरा कर्मचारी अशा ऐंशी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा पाच टीम तयार ठेवण्यात आल्या आहेत. पूरपरिस्थितीचा अथवा वादळ आल्यास त्या भागात मदत कार्यासाठी ही टीम तात्काळ या ठिकाणी पोहोचणार आहे. जिल्ह्यामध्ये मदत कार्यासाठी पाच यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. या जिल्ह्याच्या ठिकाणी तीन यंत्रणा सज्ज असणार आहे. यासह उमरखेड आणि वणी या ठिकाणी टीम तयार ठेवल्या आहेत. या ठिकाणी दर आठ तासांच्या अंतराने कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दर दिवसाला तीन कर्मचारी या कक्षात नियुक्त असणार आहे. चोवीस तास हा कक्ष सज्ज ठेवण्यात आला आहे. पावसाळ्यात जिल्ह्यातील एकशे एकोणसत्तर गावांना पुराचा धोका आहे. यातील एकोणसाठ गावे रेड झोनमध्ये येणार आहेत. यात वर्धा आणि पैनगंगा प्रकल्प क्षेत्रात येणाऱ्या गावांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये मदतीसाठी एक शून्य सात सात या टोल फ्री नंबरवर नैसर्गिक आपत्ती काळात संपर्क साधता येणार आहे. याशिवाय झिरो बहात्तर बत्तीस चोवीस झिरो सातशे वीस आणि पंचवीस पन्नास सत्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. आपत्ती काळात या गावातील नागरिकांना या क्रमांकावर तशी सूचना देता येणार आहे. जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. यासाठी मनुष्यबळही प्रशिक्षित करण्यात आले आहे. आपत्ती काळात तत्काळ मदतीसाठी लागणारे साहित्यही सज्ज ठेवण्यात आलेले आहे. या सर्व प्रकारच्या उपाययोजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत.